नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मन उडू उडू झाले या मालिकेतून घराघरात पोहोचलेली जोडी म्हणजेच अजिंक्य आणि ऋताची. अजिंक्य आणि ऋता यांची म्हणजेच इंद्रदीपाची जोडी महाराष्ट्राच्या घरोघरी पोहोचलेली, परंतु मालिका बंद झाल्यानंतर त्यांची ही जोडी पुन्हा केव्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडलेला. यावरतीच इंद्रा दीपूची पुन्हा मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, मन उडू उडू झालं ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. जी चित्रमंदिर वाहिनीवरती मन उडू उडू झाले ही मालिका चार मे पासून संध्याकाळी साडेसहा वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मन उडू उडू झाले या मालिकेचा रिपीट टेलिकास्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. नुकताच या दरम्यानची झी मराठी या वाहिनीने माहिती दिली असून चाहत्यांना याबद्दलच सांगितलेलं आहे. इंदिरा दीपूची पुन्हा मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्यामुळे त्यांच्यामध्ये आनंद वर्तवला जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही मन उडू उडू झाले ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.